आज हा एक युनिक अँगल तुम्हाला बघायला भेटतोय खूप दिवसांनी. आता ह्याच्या आधीचा एपिसोड ज्याच्यामध्ये मी इंट्रोडक्शन दिलं की परत मी व्लॉग स्टार्ट करतोय. हा gopro लावला आहे आपला दिवाळाला एका टूलच्या मदतीने. तर हे टूल दाखवतो तुम्हाला काय आहे, त्याची अनबॉक्सिंग केली आहे मी, ते पण एका नवीन टूलने. कुठे जाणार आहे ऑन the way सांगतो. आता खूप दिवसापासून असे खूप सारे प्रोडक्ट प्रोडक्ट्स खूप साऱ्या गोष्टी मी मागवलेल्या ऑनलाईन, त्या राहिल्यात अनबॉक्स करायच्या. त्यातली ही एक गोष्ट आहे. हे आता हे मी कशासाठी घेतलं आहे हे थोड्याच वेळात कळेल तुम्हाला. Welcome to my channel. तर काय माहिती मी हा ब्लॉग पोस्ट केला की नाही, नुसतं शूटच करत चाललो आहे. I hope मी हा पोस्ट केला असेल. <laughs> आज आहे तेरा एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज वाजले सकाळचे नऊ एकोणचाळीस. Okay, let's start the vlog. So it's finally I have a top view. आता प्रत्येक प्रोडक्ट अनबॉक्स करताना मजा येणार. तो आपला हे पहिला टेस्ट आहे. हा व्हिडिओ मला खूप दिवसापासून बनवायचा होता. ह्या प्रोडक्टला येऊन ह्याची रिटर्न विंडो पण संपली. तुम्ही इमॅजिन करा किती दिवस झाले असतील. ओके, सो हे काय आहे? This is suction mount for GoPro. Suction mount म्हणजे as it states its own name, हे असं प्रेस करायचं, हे लॉक आहे. ओके, हे प्रेस करायचं, हे ह्याच्यावर नाही चिपकणार, ते दुसरीकडे चिपकेल, गाडीच्या विंडशील्डवर वगैरे, बाईकवर वगैरे. सो आणि बाकी सगळ्या ॲक्सेसरीज त्याच्या सोबत येणाऱ्या. This is official from GoPro as you can see. हां, बघ, हां, it's working. Press lock. ओ भाई, मजबूत स्ट्रॉंग आहे. Yes, will go in the car to officially test this. आपण पहिल्यांदा बाईकवर टेस्ट करूया हे. ओके, तर जसं की तुम्ही मागे बघू शकता की मागे एक बी एम डब्ल्यू आहे, बट जर तुम्ही किती पण व्हॅल्युएबल असलात आणि रॉंग प्लेसवर असाल तर ऑलवेज धूळ खात बसणार. पण आजचा व्लॉग ह्याच्याबद्दल नाही, ज्या गोष्टीची तुम्ही अनबॉक्सिंग बघितली ना त्याबद्दल आजचा व्लॉग आहे. Let's start. We are ready for today. This is car चावी. हे सगळे जे इक्विपमेंट आहेत. आता असं वाटायला लागले मी प्रॉपर व्लॉगिंग करतोय. <laughs> See, today's vlog is about this tiny thing जी आता मी चिपकवली माझ्या गाडीला. इंग्लिशमध्ये बोलायची गरज काय, तसं पण आपण मराठीत व्लॉग करतोय. Let's unlock the car. आत्ता आपल्याला जायचं आहे गाडीच्या सर्व्हिसिंग सेंटरला. त्यासाठी मी माझं हे हेल्मेट इथे ठेवतोय अँड माझी बॅग, त्यात सामान खूप काय काय. अरे परत वाजलं, सॉरी फॉर that noise, कारण ही माझ्या हातात चावी आहे. I think now we are good to go. Not that good to go. आता आपण गेलं पाहिजे, कारण मी अडीचचा टाईम दिला आहे सर्व्हिस सेंटरवाल्यांना आणि सव्वा दोन इथेच झाले. हेच सेटअप आहे ज्याची मला खूप दिवसांपासून गरज होती. Let's go now. So we are out here driving. आपल्याला जायचं आहे सर्व्हिस सेंटरला. गाडीमध्ये जरा एक इश्यू I येतोय, इंडिकेटर दाखवतानाचा. काल येत होता, आता आज दाखवत नाही. काय माहिती काय सीन झालाय. Okay, where is the चष्मा ब्रो? Here is the चष्मा. Now I look like a vlogger. <laughs> Just kidding guys, I am already a vlogger. आता जस्ट सर्व्हिस सेंटरमधून आलो मी आणि काय नाही, एक मायनर इश्यू होता फक्त. त्यांनी जेव्हा गाडी रेग्युलर चेकअप केली तेव्हा कपलिंग टू कपलिंग कनेक्शन एक लूज झालं त्यांच्याकडनं, तर त्यामुळे एका साईडची लाईट नव्हती लागत आणि इंडिकेटर पण नीट ब्लिंक होत नव्हतं. Nothing to worry about. So वाजले दुपारचे तीन आणि आज आहे पंधरा एप्रिल सोमवार. ओके, आणि हा डे टू आहे माझ्या व्लॉगिंगचा. चक्कर बसतोय, गरमी लय आहे, थर्टी सेवन डिग्री आहे गरमी. असं वाटतं कधी एकदा गाडी चालू करेन आणि ए सी चालू करेन. Let's go.
चलो चलो जल्दी चलो, गाडी पार्क करून टाकूया आपल्याला कुठे. आता हे गाडीचं काम झालेलं आहे. ह्याच्यानंतर आपल्याला एक दुसऱ्या अजून कामासाठी जायचं आहे बाहेर, बट ते काय इतकं इम्पॉर्टंट काम नाही. Let's go, पण ते करणं गरजेचं आहे. It's time to say goodbye to my car for now. रोज आम्ही असं ठरवतो की उद्यापासून डाएट चालू करणार आणि त्याच्या एक रात्र आणि हा केदार कल से पक्का डाएट,
विदाउट ऑइल वाले है, ओनली चीज.
<laughs> ओनली चीज, घरच्या घरच्या शेतीत उगवलेलं आहे.
विदाउट ऑइल
आज खाते हैं कल से पक्का डाएट.
होएगा, विजय का नहीं आएगा.
On camera, on camera, on camera for record.
तुला काय, तुला तू असतो काय, तुला तर वेट गेन करायचंय. हा अजून भेंडी आहे की नाही?